एक हजार रुपये द्या, वेतन मिळेल! शिंदखेडा तहसीलवर संतप्त महिलांचा मोर्चा. शिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. शिंदखेडा तालुक्यात एक धक्कादायक आणि संतप्त करणारी घटना समोर आली आहे. विकलांग, अपंग, विधवा आणि ज्येष्ठ नागरिक महिलांना गेल्या सहा ते आठ महिन्यांपासून त्यांच्या वेतनासाठी तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. आज अखेर संताप अनावर झाल्यानं शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिलांनी थेट शिंदखेडा पोलीस तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. महिलांचा आरोप अगदी थेट होता. तहसीलमधील भ्रष्ट कर्मचारी पगार सुरू असून देण्यासाठी थेट एक हजार रुपयाची लाच मागतात, अशी तक्रार महिला मोर्चा दरम्यान तहसीलदार गवादे यांच्यासमोरच करण्यात आली. काही महिलांनी असंही सांगितलं की, आम्ही पाचशे ते एक हजार रुपये दिले तेव्हा आमचे वेतन लवकर मिळालं. या गंभीर आरोपांमुळे तहसील कार्यालयातील कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई व्हावी, खाजगी एजंट व दलाल यांना ताबडतोब पकडावे, सतत आधार कार्ड अपडेट किंवा हयातीचा दाखला या नावाखाली होणारा त्रास थांबवावा आणि दरवेळी शिंदखेड्याला बोलवलं जाणं बंद व्हावं. तहसीलदार गवांदे साहेबांनी महिलांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि चौकशीचं आश्वासन दिले. कृती हवी समाप्ती.
डिपार्टमेंटवर हे एका गावामधून एक लाख रुपये जमा केलेले आहेत. एका गावात तर मला पक्की खबर आहे, मी सगळे पुराव्यानिशी सिद्ध करून देईन. एक म्हणजे ज्यांनी पैसे दिले त्यांचे पगार टाकले आणि त्यांच्याकडनं एका गावामधून हजार रुपयाप्रमाणे एक लाख रुपये जमा केले साहेब. आता ही माझी म्हातारी आई काय दिलो तिच्याकडे. आता साहेब महादेवपुऱ्यामध्ये एक म्हातारी राहते, तिला जेवणाला नाही, नऊ महिन्यापासून पगार नाही. मी तिला पीठ पण दिलं आणि धान्य पण दिलं. आई म्हटलं जेवण, कारण थकलो तुमच्या चक्रा मारून मारून. आम्हाला दाद देत नाही तुम्ही, यांना काय दाद देणार आहे बाबा? तुमचं डिपार्टमेंट साहेब, तुम्ही तहसीलदार म्हणून तुमचा वचक असला पाहिजे. यांना रेशन कार्ड बनवणारे सगळे. आणि साहेब रेड बोर्ड लावा, रेड बोर्ड लावा, तुमचा खर्च काय तो देऊ, सांगा तुमच्या क्लर्कांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना. पण माझ्या माता भगिनींना तीन तीन आता हयातीचा दाखला तीन तीनदा देता साहेब, तीन तीनदा. दादांनी चारदा दिले, दादांनी चारदा दिले. हयातीचा दाखला साहेब चारदा द्यायला येतो. नाही म्हणजे माझं असं म्हणणं आहे साहेब, आमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे साहेब. या महिना माझी तुमचा थांबा जरा, थांबा साहेब, आमची विनंती आहे. हे बघा, तुमचे हात हात जोडून या मायबाप सरकारला आणि तुम्हाला पण हात जोडून विनंती आहे, या माता भगिनी आमच्यापर्यंत येतात, आम्ही आमच्या पद्धतीने मदत करतो, परंतु आमची पण मदत करण्याची कॅपॅसिटी आहे, कुठपर्यंत मदत करणार? आणि आपल्या कार्यालयात येतो समस्या घेऊन, हे पदाधिकारी सुद्धा चांगलं वागत नाही. आपण या महिलांना या महिना अखेरपर्यंत महिला, वृद्ध ज्यांच्या ज्यांच्या समस्या घेऊन आम्ही आलेलो आहेत, जे जे आमच्या निवेदनामध्ये मुद्दे आहेत ते सगळे तुम्ही सॉल्व्ह केले पाहिजे. बाकीच्या तालुक्यामध्ये तुम्ही काय चालू देतात आम्ही काय म्हणत नाही, जाऊ द्या, पण यांचे नका जीव घेऊ, यांचे नका हाल करू, या माझ्या गरीब मायबाबांचे हाल करू नका, ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. साहेबांना बोलू द्या आता.
साहेब, एक सूचना साहेब, साहेब, सूचना तलाट्यापासून तशी बाबां सर्वांना सूचना आहे.
साहेब
तलाट्याजवळ चार चार दहा आहेत ते दाखले दिलेत आणि कमीत कमी थोडी नाही देवाला थोडेफार घाबरायला त्यांना या माता भगिनींच्या या माता भगिनींच्या पैसे योग्य नाही.
थांबा, मी सांगतो ना, बोलतायत ना.
हा,
आता हे बघा साहेब, दोन मिनिटं सांगा भाऊ, त्या रेशनवाल्याचे यांनाही बोलून घ्या आणि ते तिकडचे अं, जे आहेत पगारवाल्यांना, वृद्धांचे पगारवाल्यांना बोलून घ्या, त्यांना करून द्या.
साहेबांचं पहिले ऐकून घेऊ, नंतर बोलायला. साहेब साहेबांचं ऐकून घ्या, तहसीलदार साहेबांचं ऐकून घ्या. बोला साहेब.
आता संजय गांधीचे जे पगार पडत होते ते सगळे डीबीटी मार्फत पडत आहे. त्यासाठी सगळ्यात प्रथम म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट असणं आवश्यक आहे. बऱ्याच लोकांचे आधार कार्ड अपडेट नाही. त्याच्यावर आधार कार्ड जे अपडेट आहे त्यात म्हणजे तुमचं नाव बरोबर पाहिजे. आपल्याकडं कुळाचं एक नाव वेगळं असतं आणि आडनाव एक वेगळं असतं, हा एक प्रॉब्लेम आहे. किंवा नावाचं स्पेलिंग थोडंफार चुकलेलं असतं, ते एक अपडेट करायचं. त्यानंतर आपली जन्मतारीख एक अपडेट करायची. त्याच्यावर आपला एक आधार कार्ड एक मोबाईल नंबर असतो, तो मोबाईल नंबर बऱ्याच जणांचे बंद पडलेला आहे, त्यामुळे ते अपडेट होत नाही. तो एक अपडेट करून घ्यायचं आणि जन्मतारीख अपडेट करायची.
साहेबांचं ऐकून घ्या.
त्यासाठी अपडेट करण्यासाठी आपण आपल्या ऑफिसमध्येच एक आधार सेंटर लावलेलं आहे, म्हणजे पुढं माणसाची फिराफिरव होणार नाही. पण हे डीबीटी करणं आवश्यक आहे. सगळ्यांनी हायचे दाखले दिले ही गोष्ट खरी आहे, पण आधार कार्ड अपडेट करावं लागेल. आधार कार्ड शिवाय पेमेंट पडत नाही. आपले तिथं माणसं पण बसवलेले आहेत. जर कोणी कर्मचारी उद्धटपणे बोलत असेल त्याला माझा हे तक्रार सांगा, माझ्याकडे आलं तर मी लगेच जागच्या जागेवर तो विषय निपटून टाकलेला असतो. पण सर्वांनी आधार कार्ड अपडेट करणं हे सर्वात महत्वाचं आहे. आपल्याकडे फक्त तीन ते साडेतीन हजार लोक आहेत की ज्यांचं आधार कार्ड ऐकून घ्या, ऐकून घ्या. असताना आपण एक सेंटर लावलेलं आहे.
साहेब, एकूण एकूण किती पगार झाली? एकूण तुम्ही तीन साडेतीन हजार लोक, सतरा हजार पैकी तीन साडेतीन हजार लोकांचे ठीक आम्ही समजू समजू शकतो साहेब.
एकूण एकूण सतरा हजार सतरा हजार पगार लोक बाकी आहेत, ते आपण करून घ्या.
ऐका ना, मग राहिलेल्या लोकांचे पगार आठ नऊ महिने का थांबवले?
हा पडतील वरून पडतात ते पड
नाही, असं नाही ना, वरून कसं म्हणजे असं नको ना की यांच्या मनामध्ये असं अशी शंका आहे. तुमचे मोठे मोठे उड्डाण पूल, मोठी मोठी कामं जिथं पुढाऱ्यांना टक्केवारी मिळतं ते चालतंय बुवा, ते कामं होत आहे आणि माझ्या माता बहिणींमधून काहीच मिळणार नाही आम्हाला, म्हणून ते कामं का होत नाही? त्यांचं असं म्हणणं आहे, आमचा असा आरोप आहे. मग ऐका ना, आठ आठ नऊ आणि मला एक सांगा, आधार कार्ड अपडेट तुमच्यामधून झालेलं आहे तरी पगार झाला नाही? सगळ्यांचं झालेलं आहे ना? हे बघा, आधार कार्ड अपडेट सगळ्यांचं झालेलं आहे तरी पगार टाकत नाही. हा, सगळे अपडेट साहेब, तुमचे कर्मचाऱ्यांच्या चुका आहे. हे बघा, साहेबांनी एक सांगितलं की आधार कार्ड अपडेट नसतो. आता सगळ्यांचे अपडेट आहेत, आठ महिन्यापासून अपडेट आहेत.
अहो साहेब, हप्ते घेतले मग पेमेंट केलं म्हणे,
त्यांचं लगेच चेक करून चेक करून घ्यायचं, लगेच ओटीपी येऊन व्हेरीफाय करून घ्यायचं, काही नाही.
हप्ते घेतले मग पेमेंट केलं म्हणे बाकीच्यांचा हजार हजार रुपये.
बस, अजून काय म्हणणं आहे का तुमच्या साहेबांची?
पाचशे रुपये दिले, तिचा पगार आला.
हा, पाचशे रुपये. एक मिनिट उभे राहा, उभे राहा. बोला बोला, पत्रकार बंधू आहेत का? घ्या.
दिले, तिचा पगार पडला.
पाचशे रुपये दिले.
पाचशे रुपये दिले तेव्हा पगार पडला. माझे वीस हजार निधी श्रावण बाळाची आलेली, तर मला सांगता आलं की पैसे किती देणार बेनजी तुम्ही आम्हाला?
बघा साहेब, आमचा आरोप खोटा आहे का?
काही देणार?
हा रेकॉर्ड आहे.
नाव नाव मला नाही माहित, पण टेबलवरचे मान
एजंट असतात साहेब यांचे, agent, sub agent, sub agent.
की एक हजार किती देणार म्हटलं, सर तुम्ही सांगा, आम्ही देऊ हजार एक, पण द्या मला.
हे
मला एक मतिमंद मुलगी आहे, शंभर किलो वजनाचा मुलगा आहे, काय खाऊ घालू त्यांना?
काम करणार.
अपडेट करेल ना, भेटी नाही भेटणार, आठ दिन सांगितलं.
वीस हजार चार वर्ष झाले नवऱ्याला मरून.
आता आम्ही किती वेळा दिले.
या बायांना, हे बायांना सर, हे दोंडाच्या पासून तीन किलोमीटरवर राहता, शंभर रुपयाची
माझी श्रावण बाळाची सुद्धा निधी भेटत नाही.
मग आता आम्ही आंधळा माणूस किती वेळा येणार?
रिक्षा करता, परत शंभर रुपये इथे टाकता.
माझ्या पगाराच होत नाही
बसून
पाच वेळा
ना.
घ्या, बसून थोडं पाच मिनिट.
येऊन गेली इथं.
मती मंद मुलीचं कसं करायचं आम्ही?
ते मती बंद आहेत, मती बंदचा पगार मिळत नाही म्हणे.
मग दिसत नाही. मी पाच वेळा येऊन गेली शिंदखेड्याला, आधार कार्ड अप टू डेट केले, आठ महिने दाखला भरून दिला.
ठीक ठीक, थांबा साहेब एक मिनिट, निवेदन देतो.
किती वेळा यायची बघ सांगा आता तुम्ही.
ताई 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 तुम्ही साहेब एक मिनिट थोडं ऐकून घ्या. नवीन बोला बोल काय.
हा, नवीन बोला तुम्ही, आता तुम्ही बोला.
आता मी चार पाच वेळा आली, मला दिसत नाही. मला झाले वीस वर्ष, तवाचा माझा पगार चालू, आता कसं काय बंद आहे माझा पगार?
आणि आधार कार्ड अपडेट केलं ना ताई?
आधार कार्ड चार वेळा अपडेट केलाय तर शिंदखेड्यामध्ये येऊन दिसत नाही मला.
घ्या साहेब. दिसत नाही बिचाऱ्या त्या माऊलीला.
मला पंचवीस वर्ष झाले, माझा वान माणूसचे दोन्ही पाय बरगळून गेले शुक्रावर.
ताई आधार आणलाय का आधार?
थांबा थांबा ना,
बघा मग किती वेळा हाय ती
हो, आणलेले.
अपडेट येते.
दाखला भरून दिला मी.
हा
आता मी काय खाणार? माझा एकच मुलगा आहे. हा
साहेब, ही हे म्हणजे बघा, हे गरिबांचे आमच्यापर्यंत सांगत होते म्हणून तुमच्यापर्यंत आणलं.
पण बघा
उद्देश हाच होता, हे आम्हाला सांगत होते म्हणून तुमच्यापर्यंत तुमचं लक्षात यावं.
ते बी काय कमवत नाही माझा पोरगा बी.
एखाद वेळेस तुमची काम करायची करण्याची इच्छा असेल पण तुमचे कर्मचारी ऐकत नसतील, म्हणून तुमचं लक्षात आणून देण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो या लोकांना घेऊन. बाकी काय विषय?
साहेब दोष तुमचाच असेल असं नाही सांगत आम्ही, पण खालची यंत्रणा ही किरकिरी झालेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे ताई, बसून घ्या. बसा ताई, बस. आता साहेबांना निवेदन देऊ, थांबा. या आपा ताई, सरिता ताई, तहसील कार्यालयावरती विधवा, वृद्ध महिला, पुरुष यांचा जो पगार आहे, इंदिरा गांधी, संजय गांधी, हा पगार गेल्या एक वर्षापासून त्यांच्या खात्यावर पडत नाही, होत नाही. त्यासाठी आम्ही मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. या या आया बहिणींकडनं, या विधवा आया बहिणींकडनं, वृद्ध महिलांकडनं या ठिकाणी पाच पाचशे एक एक हजार रुपयाची मागणी केली जाते. आता एका गावामधून, त्या गावाचं नाव मी घेत नाही, त्या गावामधून एजंट मार्फत, सब एजंट मार्फत एक एक हजार प्रमाणे एक लाख रुपया जमा करून त्यांचा पगार टाकलेला आहे. आणि ज्या बिचारा माझ्या आया बहिणींकडे पैसेच नाही द्यायला, ते कुठून देणार? मग त्यांच्या तक्रारी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे पर्यंत ह्या माझ्या आया बहिणी पोचत होत्या. आणि मी अनेक वेळेस तिथं येऊन गेलो, तहसीलदार साहेबांना भेटलो, फोन केले, परंतु इथले कर्मचारी सुद्धा उद्धटपणाची वागणूक देतात माझ्यासारख्याला सुद्धा. तर माझ्या आया बहिणींशी कसे वागत असतील? म्हणून मी गुरुवारी डिक्लेअर केलं की सोमवारी तालुक्यातल्या सगळ्या आया बहिणींनी मोर्चामध्ये सामील व्हायचं आणि आपण या ठिकाणी या सरकारचा, या अधिकाऱ्यांचा, या कर्मचाऱ्यांचा निषेध करायचा. आणि म्हणून आम्ही आलो. आता आमच्या मागण्या अशा आहेत की या महिन्या अखेरपर्यंत आमच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत, संजय गांधी, इंदिरा गांधी, ज्या ज्या काही असतील नसतील त्या त्यांच्या खात्यावरती पगार पडला पाहिजे. आणि त्याच्या आधार कार्ड अपडेट, तुमचं हयातीचा दाखला तीन तीनदा चार चारदा चक्रा मारून दिलेले आहेत, तीन तीनदा चार चारदा आधार कार्ड अपडेट अपडेट करून दिलेलं आहे, पण तरी सुद्धा यांनी पगार टाकलेला नाही. म्हणजे यांना काहीतरी पैसे चिरीमिरी दिल्याशिवाय इथं काम होत नाही. आता आजपासून आमचं लक्ष राहील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी, ठाकरे गटाचे पदाधिकारी, आम्ही या तहसील कार्यावर कार्यालयावरती लक्ष देऊन आणि माझ्या आया बहिणींना पण आवाहन करतो, कोणाला एक रुपया द्यायचा नाही. आम्ही इथं आहोत, तुम्ही जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही इथं येऊ. तुमचा पगार या महिना अखेरपर्यंत नाही झाला तर याच्या पुढचं आंदोलन उग्र स्वरूपाचं राहील आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केलं जाईल, याची चिंता करू नका.